नमस्कार शेतकरी मित्रांनो, अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे ज्वारी. तर ज्वारीवर आपण पहिली फवारणी कधी, कोणती आणि किती दिवसांनी करावी, तसेच विरळणी ही केव्हा करावी आणि पहिले खत आणि पहिले पाणी व्यवस्थापन कधी करावे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिली फवारणी, विरळणी, खत आणि पाणी व्यवस्थापन हा विषय आपण या फवारणीमध्ये सांगणार आहोत. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो, जर आपण या चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओची माहिती या चॅनलद्वारे मिळत राहील आणि कोणत्याही नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला येत राहील. तर त्यासाठी आपल्याला अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलला सबस्क्राईब करणे गरजेचं आहे. तर अमृत पॅटर्न पद्धतीने जर आपल्याला कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन घ्यायचं असेल तर त्यासाठी सर्वात प्रथम आपण प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये तुम्हाला कोणत्याही पिकाची माहिती ही सविस्तर पद्धतीने A to Z पद्धतीने बघायला मिळेल. सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत स्टेप बाय स्टेप आपण सर्व पिकाची माहिती ही घेऊ शकता आणि आपण पण इतर शेतकऱ्यांसारखे कमी खर्चात जास्तीत जास्त भन्नाट उत्पादन घेऊ शकता. तर चला तर शेतकरी मित्रांनो, बघूया आपण की ज्वारी पिकाला पहिली फवारणी, खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन कधी आणि कोणते करायला हवे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्वारी पिकाची जी पहिली फवारणी आहे ती 20 ते 22 दिवसात करायची आहे. तर 20 ते 22 दिवसांदरम्यान किंवा 25 दिवसादरम्यान आपण पहिली फवारणी ही करू शकता. तर पहिली फवारणी करताना आपल्याला 15 लिटरचा पंप यूज करायचा आहे. तर 15 लिटर किंवा 20 लिटरचा पंप पण आपण घेऊ शकता. तर त्यासाठी आपल्याला कोणती फवारणी औषधी घ्यायला हवी ते आपण बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला फवारणी करत असताना 15 किंवा 20 लिटरचा पंप घ्यायचा आहे. तर 15 किंवा 20 लिटर पंपसाठी आपण ही फवारणी औषधी घेऊ शकता. ॲसिपेट 75% 30 ग्रॅम, इमिडा क्लोरोप्राईड 17.5% 10 मिली. ज्वारी पिकामध्ये बुरशी किंवा मर रोगाचा जर प्रादुर्भाव असेल तर तुम्ही साप किंवा M45 हे 30 ग्रॅम घेऊ शकता. साप जर अवेलेबल नसेल तर आपण M45 30 gram हे फवारणीमध्ये घेऊ शकता. तर सर्वात शेवटी आपल्याला 100 ग्रॅम युरिया पंपामध्ये घ्यायचा आहे आणि 15 किंवा 20 लिटर पंपने आपण ही फवारणी करायची आहे. परत एकदा सांगते, ॲसिपेट 75% 30 ग्रॅम, इमिडाक्लोरोप्राईड 17.5% 10 मिली, साप किंवा M45 30 gram आणि सर्वात शेवटी 100 ग्रॅम युरिया. तर आपण जर अशा पद्धतीने जर फवारणी जर घेतली तर नक्कीच आपल्याला रिझल्ट हा लवकरात लवकर बघायला मिळेल. आपल्या प्लॉटमध्ये ज्वारीच्या प्लॉटमध्ये आपल्याला मर रोगाचा किंवा बुरशीचा प्रादुर्भाव बिलकुल आढळणार नाही. त्यासाठी आपल्याला 20 ते 22 दिवसादरम्यान फवारणी घेणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा विषय आहे विरळणी. तर फवारणी झाल्यानंतर आपल्याला 2 किंवा 3 दिवसात म्हणजे 22 ते 25 दिवसादरम्यान आपल्याला विरळणी ही करणे अत्यंत आवश्यक आहे. तर विरळणी करत असताना दोन झाडातील अंतर आपल्याला 6 ते 8 इंच ठेवायचं आहे. 6 ते 8 इंचापेक्षा जर अधिक पण असेल तर म्हणजे चांगलंच आहे. तर आपल्याला विरळणी केल्यानंतर खूप चांगल्या प्रकारे फायदा हा बघायला मिळेल. आणि आपण विरळणी केल्यानंतर आणि काटेकोर पद्धतीने नियोजन केल्यानंतर अमृत पॅटर्न पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं स्टेप बाय स्टेप तर तुम्हाला नक्कीच भन्नाट पद्धतीचं उत्पादन हे मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ज्वारी पिकामध्ये जास्तीत जास्त उत्पादन घेण्यासाठी सर्वात प्रथम म्हणजे काटेकोरपणे नियोजन करणे हे खूप गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे विरळणी आहे. तर आपण जर विरळणी जर ही वेळेवर जर केली आणि चांगल्या पद्धतीने जर आपण नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला चांगल्यात चांगलं म्हणजे उत्पादन हे बघायला मिळेल आणि चांगल्या प्रकारचा रिझल्ट पण येईल. तर विरळणी झाल्यानंतर आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आहे. तिसरा विषय आहे पाणी व्यवस्थापन. तर पाणी व्यवस्थापन हे विरळणी झाल्यानंतर आपल्याला 2 ते 3 दिवसात करायचं आहे. म्हणजे 25 तर 28 दिवसाच्या दरम्यान आपल्याला पहिले पाणी व्यवस्थापन करायचं आहे. तर पहिले पाणी व्यवस्थापन आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने आपल्याला करायचं आहे आणि दुसरं पाणी व्यवस्थापन आपल्याला पटपाणी पद्धतीने करायचं आहे. तर ज्वारी जर मोठी जर झाली तर आपण स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी देऊ शकत नाही. त्यासाठी आपल्याला पहिले पाणी व्यवस्थापन हे स्प्रिंकलरच्या सहाय्याने करायचं आहे. तर स्प्रिंकलरच्या सहाय्याने पाणी व्यवस्थापन करत असताना आपल्याला जर भारीची जर जमीन असेल, काळी जर कसदार जर जमीन असेल तर आपण 3 ते 4 तास पाणी हे देऊ शकता आणि जर हलकी जमीन असेल तर आपण 4 ते 5 तास आपल्याला पाणी हे द्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला पाणी व्यवस्थापन करायचं आहे. तर पहिलं पाणी व्यवस्थापन झाल्यानंतर चौथा विषय येतो खत व्यवस्थापन. तर पाणी देऊन झाल्यानंतर आपल्याला जमीन ओलीत असतानाही आपल्याला एकरी 25 किलो युरिया हा फेकून द्यायचा आहे आणि नंतर परत आपल्याला 1 तास पाणी व्यवस्थापन करायचं आहे, 1 तास पाणी द्यायचं आहे युरिया फेकून झाल्यावर, जेणेकरून युरियामधील नत्र उडून जाणार नाही आणि आपल्याला पुरेपूर खताचा फायदा हा चांगल्या प्रकारे बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण चांगल्या प्रकारे नियोजन हे करू शकता आणि कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त रेकॉर्डतोड उत्पादन हे आपण घेऊ शकता. तर आजचा विषय जो होता, पहिला म्हणजे फवारणी व्यवस्थापन, दुसरा म्हणजे विरळणी व्यवस्थापन, तिसरा म्हणजे पाणी व्यवस्थापन आणि चौथा म्हणजे खत व्यवस्थापन. तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये विरळणी, खत, फवारणी आणि पाणी तर हा विषय आपण घेतलेला आहे आणि त्यावर आपण चांगल्या प्रकारे माहिती पण सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही विरळणी, खत, फवारणी आणि पाणी व्यवस्थापन जर केले तर तुम्हाला लवकरच चांगल्या प्रकारे रिझल्ट हा बघायला मिळेल आणि नक्कीच तुम्हाला उत्पादनात पण चांगल्या प्रकारे वाढ ही बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी बघत राहा अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनल आणि परत अमृत पॅटर्न पद्धतीला नक्कीच फॉलो करा आणि कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन नक्कीच मिळवा आणि प्लेस्टोरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप नक्कीच डाउनलोड करा आणि इतर शेतकरी फायदा घेत आहे तसंच तुम्ही पण नक्कीच फायदा घ्या. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण याचा फायदा घेऊन तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही नक्कीच ही टेक्निक शेअर करू शकता. तर जेणेकरून ज्या पद्धतीने तुम्हाला फायदा होतोय त्या पद्धतीने इतर शेतकऱ्यांना पण फायदा होईल आणि इतर शेतकरी पण ह्या पद्धतीचा चांगल्या प्रकारे लाभ घेऊन जास्तीत जास्त उत्पादन हे मिळवू शकणार. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका, कारण कोणत्याही नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला पण चांगल्या प्रकारे याचा लाभ घेता येईल. तर इतरांना पण शेअर करा. धन्यवाद.